सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून शिक्षण विभागाने यासाठी अनेक पथके तैनात ठेवून कॉपी बहादुरावर करडी नजर ठेवली. वास्तविक दहावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक करिअरसाठी दहावीच्या परीक्षेला मोठे महत्त्व आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणारी दहावीची परीक्षा आजपासून सुरू झालेली असून शिक्षण विभागाच्या योग्य नियोजनामुळे मराठीचा पहिला पेपर सुरळीत पार पडलाय. पंढरपूर शहर व तालुक्यातून सुमारे आठ हजार चोवीस विद्यार्थी दहावीच्या परीक्षेसाठी बसले असून यासाठी तालुक्यात सुमारे वीस केंद्रांची स्थापना करण्यात आली आहे. परीक्षा कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून परीक्षा केंद्रावर पुरेसा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. कॉपी प्रकाराला आळा घालण्याकरिता केंद्र परिसरातील झेरॉक्स सेंटरही बंद ठेवण्यात आलेत. त्यासाठी बैठे पथक, खास भरारी पथक व जलदगती पथकाची नियुक्ती देखील करण्यात आली आहे.
पंढरपुरातील सोनेरी विश्वातील अग्रगण्य नाव, शुद्धता आणि विश्वासाचा सुवर्णमध्य म्हणजेच राजगोल्ड पॅलेस. आमच्याकडे संपूर्ण हॉलमार्क असलेले शुद्ध सोन्याचे दागिने, आकर्षक आणि मनमोहक डिझाईनमधील असंख्य दागिने, तेही कमी वजनामध्ये, चोवीस कॅरेट वेढणी, त्याचबरोबर बी I S सरकार मान्य असलेली पेढीची सेवाही उपलब्ध. चला तर मग राजगोल्ड पॅलेसमध्येच. आमचा पत्ता Rajgold palace, Damodar market, station road, Pandharpur.